Bigg Boss Marathi season 5 बद्दल खूप जास्त प्रमाणामध्ये प्रश्न हे प्रेक्षकांच्या मनामध्ये पडलेले आहेत आणि त्याच काही प्रश्नांबद्दलची उत्तरं आज मी तुम्हाला देणार आहे. त्यानंतर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर होतील की नेमकं बिग बॉसचा प्रोमो कधी येणार आहे, बिग बॉसचा होस्ट कोण असणार आहे, बिग बॉसचे जे कंटेस्टंट आहेत ते कोण असणार आहेत किंवा त्यांची सिलेक्शन प्रोसेस चालू झालेली आहे का, किंवा मग बिग बॉसच्या घराचं काम चालू झालं आहे की नाही, या अशा खूप साऱ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. तर ही व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा, तुम्हाला सगळ्या गोष्टी कळतील आणि तुम्हाला एक अंदाज येईल की Bigg Boss Marathi season 5 हा नेमका कधी चालू होऊ शकतो. तर सर्वात पहिला प्रश्न तो म्हणजे बिग बॉसचा प्रोमो कधी येणार आहे. तर बिग बॉस मराठीचा प्रोमो हा हिंदीचा बिग बॉस संपल्यानंतर 8 दिवसात किंवा 15 दिवसाच्या आतमध्ये हा प्रोमो यायची दाट शक्यता आहे. कारण की आता बिग बॉसचा कुठलाच सीझन म्हणजे ना OTT ना हिंदी हा त्या स्लॉटमध्ये नसणार आहे. त्यामुळे Bigg Boss Marathi हा त्याच काळामध्ये चालू करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे की एप्रिलच्या पहिल्या वीकमध्ये किंवा मग मार्चच्या मिडमध्ये चालू करणं खूप जास्त गरजेचं आहे. त्यामुळे प्रोमो हा हिंदीचा बिग बॉस संपल्यानंतरच 15 दिवसाच्या आतमध्ये हा आला पाहिजे असं मला वाटत आहे. दुसरा प्रश्न असा की घराचं काम चालू झालेलं आहे की नाही. तर मित्रांनो, घराचं काम ऑलमोस्ट असं 50-50 बोलू शकतो आपण, कारण की जे फिल्म सिटीमध्ये जी आपलं बिग बॉस मराठीचा जो सेट आहे हा सेटच्या बाहेर सध्या तेलुगू जे बिग बॉस झालेला आहे, तेलुगू का मल्याळम कुठला तरी बिग बॉस झालं, त्याचे पोस्टर बाहेर सध्या लागलेले आहेत. पण मला असं वाटतंय बिग बॉसच्या घराचं काम हे आतमधून चालू असणार आहे किंवा मग एक सेम सेट जो की तेलुगूमध्ये वापरला गेला आहे किंवा मग त्या साईडला साऊथला कुठला वापरला गेला आहे तोच सेट हा थोडंफार मॉडिफिकेशन करून हे मराठीचा सेट म्हणून यूज करू शकतात, अशी एक खूप दाट शक्यता आहे. सर्वात मोठा प्रश्न असा निर्माण झाला होता की खूप सारे व्हिडिओज अशा समोर आल्या की आणि खूप सारे लोक असे बोलत आहेत की Bigg Boss Marathi season 5 हे आता कायमचं पाचवं नाही, बिग बॉस मराठीच आता कायमचं बंद झालेलं आहे. तर मला असं वाटतंय की बिग बॉसचे जे मेकर्स आहेत, फॉर एक्झाम्पल कलर्स आहे किंवा जो एंडेमॉल शाईन ही जी एक कंपनी आहे ही ते बंद नाही होऊ शकत, कारण की त्यांचा प्लॅन असा आहे की प्रत्येक भाषेमध्ये हे बिग बॉसचा शो आला पाहिजे आणि प्रत्येक राज्यामधली प्रत्येक भाषेमधली ही जी ऑडियन्स आहे ती कॅप्चर त्यांना करायची आहे. तर ते Bigg Boss Marathi हे बंद तर होऊ शकत नाही, कारण आणि मग त्यामुळेच मी तुम्हाला सांगतो की खूप सारे लोक जे बोलतात ना की Bigg Boss Marathi आता कायमचं बंद झालेलं आहे, तर हे Bigg Boss Marathi सीझन काय बंद वगैरे झालेलं नाही आहे. हां, थोडं पोस्टपोन वगैरे होत आहे, कारण की त्यांची काही पर्सनल ओपिनियन्स असतील किंवा त्यांचा कुठला तरी टार्गेट असेल की या या टाईममध्ये आपण चालू करायचं, तर तो टाईम पण तुम्हाला मी सांगितला की सगळ्यात सुटेबल टाईम हा कुठला असणार आहे. राहिला प्रश्न कंटेस्टंटची प्रोसेस किंवा कंटेस्टंट सिलेक्शन प्रोसेस ही चालू झालेली आहे की नाही? हे बघा, बिग बॉसमध्ये जर एखाद्या कंटेस्टंटला बिग बॉसवाल्यांना घ्यायचं असेल, कलर्सवाल्यांना घ्यायचं असेल तर 3 ते 4 महिन्या अगोदरपासूनच त्यांची बोलणी चालू होत असते. असं नाही की आता 15 दिवसांनी बिग बॉस चालू होणार आहे तर आता लगेच त्यांना अप्रोच करायचं आणि लगेच त्यांना तिकडे घेऊन जायचं, असं नसतं. एक 2-3 महिन्याची प्रोसेस असते पूर्ण ती. त्यामुळे कंटेस्टंटची जी अप्रोचिंग प्रोसेस जी आहे ही सध्या चालू झालेली आहे असं मला कळालेलं आहे. तर त्यामुळे असं समजू नका की कंटेस्टंटचे अजून सिलेक्शनच नाही सुरू झाले तर कधी सुरू होणार, ते सुरू झाल्यानंतर मग कधी Bigg Boss Marathi चालू होणार, तर असं नसतं. ही प्रोसेस ही ॲक्च्युली बिग बॉस सुरू होण्याच्या 3-4 महिने अगोदरच चालू झालेली असते आणि ती प्रोसेस सध्या चालू आहे. आणि माझ्या दृष्टिकोनातून मला पडलेला एक प्रश्न, त्याचं पण एक तुम्हाला मी उत्तर देऊ शकतो की देतोय, कारण की जे जाऊबाई गावात हे झी मराठीवर जो रियालिटी शो एक आलेला आहे तो ॲक्च्युली बिग बॉसला टक्कर देण्यासाठीच आलेला आहे. कारण की सेम कन्सेप्ट आहे, पण फक्त तो ॲक्च्युली असं लोकांमध्ये जाऊन तो शो बनवण्यात आलेला आहे आणि बिग बॉस हा पूर्णपणे आतमध्ये एका रूममध्येच तुम्ही कैद असतात आणि त्या रूममध्येच राहूनच, त्या घरामध्ये राहूनच तुम्हाला तो खेळायचा असतो. पण जाऊबाई गावात आल्यापासून लोकांचं तिकडे जास्त कनेक्ट झालेलं आहे. त्याच्यामागचं कारण हेच आहे की गावाखेड्यांमध्ये हा शोचं शूटिंग चालू आहे आणि लोकांना गावाकडच्या गोष्टी बघणं किंवा असं एकदम गावाकडच्या गोष्टी म्हणजे एकदम गावठी टाईपमध्ये बोलतो ते, गावठी म्हणजे परफेक्ट शब्दांनुसार अर्थ घेऊ नका, गावठी म्हणजे गावाकडचं गावरान गोष्टी बघायला आता लोकांना खूप आवडायला लागलेलं आहे. आणि त्याच दृष्टिकोनातून हा खूप मोठा इम्पॅक्ट हा बिग बॉस मराठीवर पडणार आहे. कारण की जाऊबाई गावात हा शो आता सध्या जास्त जरा चांगल्या पीकवर चाललेला आहे, कारण की त्यांनी एक वेगळ्या प्रकारे ऑडियन्स कॅप्चर करायचा प्रयत्न हा केलेला आहे. आणि बिग बॉस आलं नव्हतं त्यामुळे झीवाल्यांनी पण चांगला गेम टाकला आणि त्यांचा रियालिटी शो आणला, तर त्याचा थोडासा इम्पॅक्ट हा तिकडे बघायला मिळू शकतो आपल्याला. कारण की लोकांना नॅचरल आणि एक आपल्या स्क्रिप्टेड ह्याच्यामध्ये थोडंसं वाटतं की बिग बॉस जे आहे ते स्क्रिप्टेड असतं, पण हा जो शो आहे तो ॲक्च्युली असा गावामध्ये वगैरे चालू आहे तर तो स्क्रिप्टेड नसू शकतो. तर तिकडे लोकं कनेक्ट होत आहेत, गावाकडची लोकं त्यांना बघायला मिळत आहेत, गावाकडच्या काही वेगवेगळ्या परंपरा रूढी या सगळ्या त्यांना तिथं बघायला मिळतात. त्यामुळे खूप साऱ्या लोकांचा कल हा जाऊबाई गावात या शोवर देखील गेलेला आहे. आणि शेवटचा प्रश्न म्हणजे असा की Bigg Boss Marathi season 5 host कोण करणार आहे? तर तुम्हाला माहिती आहे वन अँड ओनली महेश मांजरेकरच हे Bigg Boss Marathi season 5 host करणार आहेत. कारण मला तरी वाटतं त्यांच्या व्यतिरिक्त दुसरं कोणीच बिग बॉसचा शो किंवा बिग बॉस मराठीचा शो हा दुसरं कोणी होस्ट करू शकत नाही, कारण की त्यांची एक स्टाईल जी आहे ती स्टाईल अत्यंत उत्तम आहे. आणि काही काही लोकं जे असतात ते फक्त जे आपली संडेची चावडी असते, सॅटर्डे संडेचा जो एपिसोड असतो बिग बॉसचा, तेच लोकं बघत असतात, काही काहींना तेवढंच आवडत असतं ते बघत असतात. कारण की महेश मांजरेकरांची स्टाईल जी असते ती समजवायची किंवा आपल्याला काही बोध घ्यायचा त्या गोष्टीतून, हे एक अशी अत्यंत मस्त आहे आणि डेअरिंगबाज, खतरनाक, तोंडावर बोलणारा माणूस आहे महेश मांजरेकर. तर त्यामुळे होस्ट तेच राहणार आहेत. तर हेच होते सगळे प्रश्न आणि त्यांची उत्तरं. तर तुम्हाला काय वाटतं, ह्यामधले कुठले गोष्टी बरोबर आहेत, कुठल्या गोष्टी चुकीच्या आहेत, काय वाटते, तुमचं मत काय आहे, बिग बॉस कधी येणार, काय येणार, ते नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा, कारण की तुमचं मत खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.